गंगाखेड परभणी रोडला इंटरचेंजपासून गंगाखेडला जाणारा हा नवीन म्हणजे खुणा दिसलेला केलेला म्हणजे जोड रस्ता. हे इथं दोनशे सत्त्याण्णव प्लसला वेसाईड ॲम्युनिटी, ह्याचं चायनीज लक्षात ठेवा दोनशे सत्त्याऐंशी प्लस. ते काही इतर व्हिडिओमध्ये पण आहेच आहे, ते बऱ्याच लोकांना आता माहीतही असेल. त्यामुळं आज इंटरचेंज, वेसाईड ॲम्युनिटी आणि स्पर कनेक्टिव्हिटी हे आपण मिक्स घेतो आहे. इंटरचेंजेस म्हणजे चौफुले. हा पांगरी गोपीनाथ गडाच्या पायथ्याचा C H three twenty three प्लसचा interchange Beed Parli Vaidyanath हायवेचा. चुकूही शकतो मी बोलता बोलता, स्थानिकांनी थोडं समजून घ्यावं. हा चेनेज तीनशे सत्तावीस तीनशे सव्वीसच्या दरम्यान परळी वैद्यनाथकडे जाणारा स्पर कनेक्टिव्हिटी. चष्म्यामुळे एखाद दुसरी अपडेट राहिली तरी कमेंटमध्ये लिहा, अनावधानाने होऊ शकतं. इथं बहुतेक C H three forty four प्लसला three forty five प्लसला तीन चार पाचला वे साईड ॲम्युनिटी. हा सी एच तीनशे एक्कावन्नपासून चौफुल्यात प्लस आंबेजोगाईकडे जाणारा स्पर कनेक्टिव्हिटी जोड रस्ता. बाकीच्या व्हिडिओमध्ये दिसेलच तुम्हाला केलेलं. इथले फोटो येतील तर अजून विस्तृत क्लोजअपमध्ये करेल मी. I series रोडवरती आय वगैरे लिहिलेले प्लस चिन्हाच्या तिथं असतील तर पाठवा व्हॉट्सअप नंबरला nine three zero seven six one double six three झिरोला. आंबेजोगाईनंतर हा लातूर जे सेरीज बार्शी लातूर रोडला लातूरकडे spur connectivity C H three eighty three का काय बघा, three eighty two plus three eighty one आणि थ्री एटी टू प्लसचा तो इंटरचेंज, तिथून spur connectivity three eighty one प्लसला.
सी एच बहुधा एक किलोमीटरचा आहे. आता तिथं बऱ्याच मीटरमध्ये चौफुला आहे, तर त्याच्यात ते एक्क्याऐंशी प्लस आणि ब्याऐंशीच्या अगोदर, म्हणजे त्यामुळे एक्क्याऐंशी प्लसपासून जो विद्यमान बार्शी लातूर रोड आहे तिथून लातूरकडे स्पर कनेक्टिव्हिटी. स्पर कनेक्टिव्हिटीमध्ये रुंदीकरण, विस्तारीकरण, सुशोभीकरण ह्या अनुषंगाने घ्या. चौफुल्यामध्ये खाली उतरायला आणि चढायला, आणि वे साईड ॲम्युनिटीमध्ये आपलं जागतिक दर्जाचे जे काही एक्सप्रेसवेला फॅसिलिटी असतात त्या. हे धाराशिव तुळजापूरचं सिद्धेश्वर वडगावचं इंटरचेंज चौफुला. आता वे साईड ॲम्युनिटी चायनीज विसरलो पण लक्षात घेत चला. चारशे एकोणतीस प्लस इथं हे चारशे त्रेचाळीस प्लसला वे साईड ॲम्युनिटी. आता हा सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेला शेतांमध्येच कुठल्याही विद्यमान मार्गिकेला नाही असा हा चारशे पंचावन्न प्लसचा इंटरचेंज. ही कलमनजवळ वे साईड ॲम्युनिटी. चायनीज बघा चारशे सहासष्ट सातशे. परत इथं लगेच मग ही छोटी ही मोठी वे साईड ॲम्युनिटी चारशे बहात्तर प्लसला मसले चौधरीच्या दक्षिणेला. क्लोजअपमध्ये जांभळ्या डिझाईन येतील त्यावेळेस करूयात. आज एक केली त्या याच्या जवळची, अनवली जवळची C H four eighty eight Pune Mohol, म्हणजे सोलापूर पुणे किंवा मुंबई हैदराबाद रोड मोहोळच्या वायव्येला चायनीज चारशे अठ्ठ्याऐंशी प्लसला इंटरचेंज.
सी एच पाचशे चोवीस प्लसला पंढरपूरकडे जाणारा के सिरीजवाला स्पर कनेक्टिव्हिटी आणि मंगळवेढ्याकडे जाणारा एल सिरीजचा स्पर कनेक्टिव्हिटी. दोन्ही व्हिडिओ केलेले आहेत आपण, इंट्रोडक्शनरी आणि डीपमध्ये, पंढरपूरचा डीपमध्ये केलेला आहे. आज सकाळी हा व्हिडिओ केला आहे जांभळ्या डिझाईनवरती पाचशे सत्तावीस प्लसचा हा वेसाईड ॲम्युनिटी अनवलीच्या नैऋत्येचा. ज्यांना कळायचं त्यांना कळले. क्लोजअपमध्ये आणि ॲक्च्युअल आत्ता याच्यामध्ये थोडंफार काही मीटरमध्ये फरक आहे, त्यामुळं फक्त वरतून वरतून आपण इंटरचेंजेस, वेसाईड ॲम्युनिटी आणि स्पर. आता इथं सांगोला वेळापूरचा पाचशे बावन्न प्लसचा हा इंटरचेंज आणि एम सिरीजचा बायपास किंवा रिंग रोडपर्यंतचा स्पर कनेक्टिव्हिटी जोड रस्ता. हा पाचशे त्र्याहत्तर प्लसला वेसाईड ॲम्युनिटी, हा पाचशे सत्याहत्तर प्लसला वेसाईड ॲम्युनिटी. ज्या बाजूची वाहतूक आहे त्या बाजूला सुखसुविधा, ज्यांना विरुद्धार्थी वापरायचे असतील त्यांनी यू टर्न मारून येऊन वापर करू शकतात. यू टर्न म्हणजे चौफुल्याला समजा जवळचा जो असेल तो. अलाइनमेंटवरती काय बोलणार नाही, कारण ड्रोन सर्वे परत आठशे नऊशे मीटरच्या दरम्यान डिमार्केशन चालू आहे. सावळजला दक्षिणेकडे आणि अंजनीच्या उत्तरेला समजा पकडून चला ही सहाशे पंधराची वेसाईड ॲम्युनिटी. हा सहाशे एकोणीसचा प्रस्तावित पुणे बेंगलोर ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेचा इंटरचेंज.
एक सेपरेट व्हिडिओ अजून एम I D C वगैरेसाठी पण करू. सहाशे सत्तावीस प्लसला औदुंबरसाठी ही वेसाईड ॲम्युनिटी का इंटरचेंज प्रस्तावित योगेवाडीसाठीचा. आता हा येणारा वेळच ठरवणार. चेन लक्षात ठेवा, सहाशे अठ्ठावीस प्लस वेसाईड ॲम्युनिटी का इंटरचेंज, कारण नॅशनल हायवे आणि स्टेट हायवे नसावेत असे माझे माहिती आहे तरी स्थानिकांनी. आता इथं रेझोल्युशन नाही आहे, काय हरकत नाही, जे काय असेल ते. पण इथं इंटरचेंज नसेल तर योगेवाडीसाठी तुम्ही आग्रही राहू शकता. हा परत सहाशे छत्तीस प्लसला नेटवर्क नसल्यामुळं खालचं रेझोल्युशन दिसत नाही आहे. स्टेट हायवे नॅशनल हायवे असेल तर इंटरचेंज, शेती परिसर असेल तर वेसाईड ॲम्युनिटी. Simple logic. पुढं हे सहाशे छप्पनला वेसाईड ॲम्युनिटी, हे सहाशे चौसष्ट प्लसला निमशिरगावचं इंटरचेंज आणि इकडं यावरचा औदुंबरचा स्पर सांगितला ना, राहिला विसरला का काय माहिती. हा औदुंबरचा स्पर पश्चिमेकडे जाताना आता पिवळा जोड रस्ता व्हिडिओ केलेला आहे त्याचा इंट्रोडक्शनरी. ठीक आहे. आता हा एन सिरीज असेल तो, त्यानंतर आता हा ओ सिरीजचा नरसोबाच्या वाडीचा स्पर ह्या इंटरचेंजवरून.
पट्टण कोडोलीचा हा.